नेते आणि सेवा जनशक्ती पार्टीचे किसान आघाडीचे नांदेड जिल्हाध्यक्ष उत्तमराव पाटील भागानगरे, व्यासपीठावर उपस्थित कंधार आणि लोह्याचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय शेख हबूभाई, शेख हैदरभाई, व्यासपीठावर उपस्थित आपल्या गावचे भूमिपुत्र आणि सेवा जनशक्ती पार्टीचे कंधार तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रल्हाद पाटील घोरबांड, व्यासपीठावर आवर्जून उपस्थित असलेले आमचे इसुभाई, सेवा जनशक्ती पार्टीचे युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष साईनाथ मळगे, सेवा जनशक्ती पार्टीचे सर्व तालुका उपाध्यक्ष, त्यामध्ये प्रामुख्यानं नारायणराव चव्हाण, सतीश घोडके, शिवाजीराव आंबेकर, गोविंदराव आमचे येवते, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे प्रताप पाटील घोरबांड, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, समोर बसलेले गावातील आणि पंचक्रोशीतून उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बांधव, तरुण कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनीनो, ऊन तापलंय, त्यामुळं किती बोलावं यावर मला सुद्धा मर्यादा आहे. बऱ्याच वक्त्यांनी आपल्या पुढे भूमिका मांडलेली आहे आणि आता प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. उद्या आणि परवा 2 दिवस बाकी आहेत. परवाच्या दिवशी म्हणजे 18 तारखेला सायंकाळी 5 वाजता आपला प्रचार संपणार आहे आणि मग शेवटच्या टप्प्यामध्ये आपण प्रचार सभा घेत असतानाच दोन्ही तालुक्याच्या शहरामध्ये सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं कंधारमध्ये उद्या सकाळी 10 वाजता आपल्या बसस्टँड समोरच्या संपर्क कार्यालयापासून शहरामध्ये भव्य पदयात्रा काढणार आहोत आणि परवाला 18 तारखेला सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातल्या आपल्या संपर्क कार्यालयापासून लोहा शहरामध्ये प्रचंड मोठी पदयात्रा काढणार आहोत. त्या पदयात्रेसाठी सुद्धा आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं असं पहिल्यांदाच आपल्याला या ठिकाणी आमंत्रण देतो. मित्र हो, प्रचाराची घुसळण मागच्या अनेक दिवसापासून आपण चालवली. उस्माननगर हे शहर किंवा उस्माननगर हे गाव हे चळवळीचं गाव आहे, विचाराच्या लोकांचं गाव आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक उमेदवारांनी आपापली भूमिका मांडली. प्रस्तावनेमध्ये आमच्या संदीप पाटील घोरबांडनी उल्लेख केला की काही ठिकाणच्या लोकांना काड्या केल्याशिवाय करमत नाही आणि म्हणून आमची प्रचार सभा परवानगीसाठी असताना जाणीवपूर्वक आमच्या सभेला ग्रामपंचायतची NOC न देता प्रताप चिखलीकरच्या सभेला परवानगी दिली किंवा NOC दिली. संदीप पाटील, काळजी करू नका, कोंबडा झाकला म्हणून सूर्य उगवायचा थांबत नाही. आणि म्हणून परवानगी दिली किंवा नाही दिली, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपल्याला विचार मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून या गावामध्ये आपण आज प्रचार सभा घेताना आज उन्हामध्ये का होईना आपली या ठिकाणची भूमिका मांडतो आहोत. मित्र, काय मिळालं 75 वर्षामध्ये? आमच्या हबूबाईंनी उल्लेख केला की अनेक आमदार झाले, परंतु उस्माननगरचा आणि परिसराचा विकास झाला का? एक काळ होता की या मतदारसंघामध्ये लोकांना अपेक्षा होत्या की आमच्या शेतीला कॅनलचं पाणी येईल आणि आमचा शेतकरी सदर होईल, सुजलाम सुफलाम होईल. परंतु दुर्दैवाने असं झालं नाही. 75 वर्षामध्ये आम्हाला साधं गावाला पिण्याचं पाणी मिळालं नाही. उस्माननगर हे पिण्याच्या पाण्यासाठी दुर्भिक्ष असलेलं गाव अशी या गावाची ओळख आहे. मला आठवत आहे 2010-11च्या दरम्यान या ठिकाणी टँकरनं पाणी देताना, टँकरचं पाणी भरताना एक छोटासा मुलगा टँकर खाली येऊन मरण पावला होता. आणि मग जीवानिशी जाण्याची वेळ अनेकदा आमच्या गावकऱ्यांना या ठिकाणी आली, परंतु पाणी मात्र मिळालं नाही. बांधवांनो, विकास झाला पाहिजे. मी आपल्याला विनंती करेन, मत आपण द्या ते विकासाला द्या, मत द्या ते विश्वासाला द्या, मत जातीला देऊ नका. ही मंडळी वेळेवरती जात सांगतात, नातं गोतं जोडतात, सगळे सोयरे सांगतात आणि निवडून गेल्याच्या नंतर यांना कोणी सगळा सोयरा दिसत नाही, जात दिसत नाही. यांना फक्त दिसतंय त्यांचं पोरगा आणि पोरगी, आणि म्हणून कार्यकर्ता सुद्धा यांना दिसत नाही. 75 वर्षामध्ये काय विकास झाला हे मी आपल्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तर पोलीसवाले बघ्याची भूमिका घेताय का? दिसत नाही का तुम्हाला? आमची सभा परवानगीची आहे. माईक बंद करा ना. बांधवांनो, या ठिकाणची भूमिका मांडतो आहोत. मित्र, काय मिळालं 75 वर्षामध्ये? आमच्या हबूबाईंनी उल्लेख केला की अनेक आमदार झाले, परंतु उस्माननगरचा आणि परिसराचा विकास झाला का? एक काळ होता की या मतदारसंघामध्ये लोकांना अपेक्षा होत्या की आमच्या शेतीला कॅनलचं पाणी येईल आणि आमचा शेतकरी सदर होईल, सुजलाम सुफलाम होईल. परंतु दुर्दैवाने असं झालं नाही. 75 वर्षामध्ये आम्हाला साधं गावाला पिण्याचं पाणी मिळालं नाही. उस्माननगर हे पिण्याच्या पाण्यासाठी दुर्भिक्ष असलेलं गाव अशी या गावाची ओळख आहे. मला आठवत आहे, 2010-11च्या दरम्यान या ठिकाणी टँकरनं पाणी देताना, टँकरचं पाणी भरताना एक छोटासा मुलगा टँकर खाली येऊन मरण पावला होता. आणि मग जीवानिशी जाण्याची वेळ अनेकदा आमच्या गावकऱ्यांना या ठिकाणी आली, परंतु पाणी मात्र मिळालं नाही. बांधवांनो, विकास झाला पाहिजे. मी आपल्याला विनंती करेन, मत आपण द्या ते विकासाला द्या, मत द्या ते विश्वासाला द्या, मत जातीला देऊ नका. ही मंडळी वेळेवरती जात सांगतात, नातं गोतं जोडतात, सगळे सोयरे सांगतात आणि निवडून गेल्याच्या नंतर यांना कोणी सगळा सोयरा दिसत नाही, जात दिसत नाही. यांना फक्त दिसतंय त्यांचं पोरगा आणि पोरगी, आणि म्हणून कार्यकर्ता सुद्धा यांना दिसत नाही. 75 वर्षामध्ये काय विकास झाला हे मी आपल्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. तर पोलीसवाले बघ्याची भूमिका घेताय का? दिसत नाही का तुम्हाला? आमची सभा परवानगीची आहे. माईक बंद करा ना.
बांधवांनो, या ठिकाणी आपल्याला विश्वासाने सांगेल, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर विकासाला मत देता आलं नाही तर काळ अत्यंत गंभीर येणार आहे. आमच्या भागातला शेतकरी शेतीला पाणी नाही म्हणून नागवलाय. आमच्या भागातला शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही. आमच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही. आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिल्या जात नाहीत आणि तरी आम्ही वर्षानुवर्ष याच लोकांना निवडून देतो आहोत. कशाच्या बळावर? मित्र हो, या उस्माननगर शहराचा विकास झाला पाहिजे असं म्हणताना आपण विचार केला पाहिजे की आम्हाला काय मिळालं. मी अनेक ठिकाणी सांगितलं, या मतदारसंघामध्ये जे आमदार होऊन गेले त्या आमदारांनी आम्हाला काहीच दिलं नाही. प्रामुख्यानं अलीकडच्या 20 वर्षामध्ये 2004 पासून ते आजपर्यंत 20 वर्षामध्ये या मतदारसंघात पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे दुष्ट चक्र सुरू झालं आणि म्हणून आमचा विकास या ठिकाणी होऊ शकला नाही. मित्र हो, या उस्माननगर शहराला काय अपेक्षा आहेत? फार मुबलक अपेक्षा आहेत. मोठ्या अपेक्षा आमच्या नागरिकांच्या नाहीत. या मतदारसंघातल्या उस्माननगर गावाला शेतीला पाणी यावं असं वाटलं होतं, पण बाजूनी कालवा गेला, उस्माननगरला पाणी आलं नाही. विष्णुपुरीचं पाणी छोट्या लाटीकडे वळवलं, पण उस्माननगरला आलं नाही. आणि लाठीला, छोट्या लाठीला जरी पाणी गेलं असलं तर तिथंही कॅनलला पाणी येत नाही. शेतकरी आमचा वाट बघतोय, शेतीला पाणी मिळत नाही. मी या तालुक्यामध्ये अनेकदा उल्लेख केला, 2 धरणं मोठी आहेत. विष्णुपुरीच्या धरणाचं पाणी इकडं कालवा काढलेला आहे, पण तरी आमच्या शेतीला पाणी येत नाही. गावालाच प्यायला पाणी नाही तर शेताला मिळण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून मित्र, आमच्या शेतकऱ्याचा विकास होऊ शकला नाही. छोट्या छोट्या मागण्या आहेत, लाईट मिळत नाही. साधं डीपी जर जळाली तर महिना 2 महिने डीपी मिळत नाही. पैसे जमा करून भरल्याशिवाय MSCB वाला डीपी देत नाही. या अधिकाऱ्यावर आमदाराचा कंट्रोल राहिला नाही. गावामध्ये अनेक प्रकारच्या वैयक्तिक लाभाच्या योजना मिळायला पाहिजे, त्या योजना आम्हाला मिळत नाही. जसं घरकुल योजना असेल, निराधार योजना असेल, साध्या साध्या बाबी आहेत, आम्हाला कुठलंही काम तहसीलला किंवा पंचायत समितीला गेल्याच्या नंतर चकरा मारून चकरा मारून पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. का तर बांधवांनो, या आमदाराचा कंट्रोल नाही, अधिकारी मोकाट सुटले. आणि म्हणून आपल्याला विचार करण्याची आवश्यकता आहे. या नागरिकांच्यासाठी ज्या भावनिक मागण्या आहेत त्या सुद्धा या आमदार लोकांनी पूर्ण केल्या नाहीत. छोट्या छोट्या मागण्यात मी आपल्याला सांगितलं पाहिजे. आपण मिरवणुकीने आलो आणि बस स्टँडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धवट पुतळ्याला आपण हार घातला. काय अपेक्षा आहे? अरे बाबा, इतिहास वाचल्याशिवाय भविष्य घडवता येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि या गावकऱ्यांची जर मागणी असेल की या ठिकाणी पुतळा बसवलाय पण त्याचं काम पूर्ण झालं नाही, सुशोभीकरण झालं नाही, मी आपल्याला शब्द देतो, या ठिकाणच्या लिंगायत समाज बांधवांच्या ही अपेक्षा आहे की या सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसावा, ही माफक अपेक्षा आहे. बांधवांनो, मी आपल्याला शब्द देतो की मनोहर धोंडेला उद्याच्या 20 नोव्हेंबरला प्रेशर कुकरचं बटन दाबून आशीर्वाद द्या. या शहरातले, या गावातले दोन्हीही पुतळे बसवण्याची जबाबदारी मनोहर धोंडे घ्यायला तयार आहे. आम्हाला लाईट मिळत नाही, बँक नाही गावामध्ये, एवढं मोठं सर्कलचं गाव आहे.